गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे संक्रांत आणि संक्रांतीनिमित्त आपण काहीतरी म्हणजे संक्रांतीला स्पेशलच असते ना, लाडू असू द्या किंवा त्याची पोळी असू द्या, असे प्रत्येक घरामध्ये काही ना काही पदार्थ बनतच असतात. तर तसंच मी आज लाडू बनवणार आहे. तसेच शेंगाची भाजी, जे वालाच्या शेंगाची भाजी असते ना, हे या दिवशी म्हणजे बनवलीच जाते. त्याच्यामुळे चला मग आता आपण बनवूया.
सर्वांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा आणि मैत्रीकडून पण. आणि आज बघा मैत्रिणी आणि तिच्या मम्माने छान सेम सेम साडी घातलेली आहे. बघा तिच्या केसाचा मस्त असा बन पण लावलेला आहे. बघा किती क्यूट दिसून राहिली मैत्री. ती छान साफ करून घेतले. आता याला ना, तुला पाहिजे बस होते चल मध्ये तीळ टाकून घेतले थोडेसे. याला ना थोडं म्हणजे जास्त काही हे करायचं नाही, काळसट होईपर्यंत थोडं भाजून घ्यायचं. थोडं तपकिरी वगैरे झाले का मग काढून घ्यायचं. याच्यामध्ये आपण शेंगदाणे टाकणार आहोत. पूर्ण शेंगदाणे घेते, थोडे तपकिरी होतपर्यंत भाजून घ्यायचं त्याला मस्त. भाजून झाले, थोडा तपकिरी रंग आला याचावाला. आता याला काढून घेऊया. मी कपभर शेंगदाणे घेतले. तोपर्यंत ना आपण थोडा गूळ असा फोडून घेऊया. शेंगदाण्याला ना थोडं थंड होऊ द्यायचं, मग याचे शिलपट काढून घ्यायचे. गरम नाही वाटत आहे का मैत्री तुला? हा हो ग, हे बघ, हे बघ, हे बघा, हे टाकलं याच्यामध्ये. आता याला थोडं म्हणजे असं पूर्ण बारीक नाही करायचं पावडर सारखं, थोडं असं खरबड खडबडच ठेवायचं. हे बघा असा पावडर झाला तयार. म्हणजे असं जास्त काही हे नाही झालं, म्हणजे थोडं बारीक नाही करायचं जास्त पूर्ण, थोडं खडबड खडबडच पाहिजे असं. हे बघा असे झाले. आणि आता शेंगदाणे काढून घेऊया. दिसतंय का? हे बघा मी एवढ्या मिश्रणासाठी एवढा गूळ वापरते आणि जर तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता. मग हे याच्यामध्ये असं चांगलं मिश्रिंग करून घ्यायचं, म्हणजे एकजीव करायचं त्याला. तर तसं हात नाही टाकू. हे बघा हे असे शेंगदाणे टाकून घ्यायचे, जे आपण हे जे काढलेले होते ना भाजलेले, ते असं टाकून घ्यायचे, म्हणजे त्याचे छान दिसून पडते. हे बघा असं मिश्रण झालेलं आहे. हे बघा किती इझिली लाडू ओळून होत आहे. आता तुम्हाला जर छोटे पाहिजे नसेल तर छोटे, मोठे जर पाहिजे नसेल तर तुमच्या चॉईस नुसार कोणत्या पण आकाराचे तुम्ही बनवू शकता. मस्त असे तयार झालेत आणि खूप म्हणजे लवकर असे बांधण्यात पण आले, काही असं अवघड नाही आहे. आणि बघू शकता तुम्ही, आणि टेस्ट पण खूप सुंदर आहे याची वाली. आणि असे बघा तुटून पण मस्त राहिले. हे बघा
छान अशा मस्त चपात्या बनवून घेतल्या. आता झालेल्या आहे चपात्या. आता लगेच आता शेंगाची भाजी बनवून घेऊया. ValachyaShenga आहे मस्त, याला नाही का धुवून साफ केल्या छान आणि धुवून पण टाकल्या. आता भाजी बनवूया. छान असं मस्त याला कुटून घेतलेलं आहे लसण जिऱ्याचं, जास्त काही बारीक करत नाही पेस्ट. कांदा आज पहिल्यांदाच मस्त साडी घालून स्वयंपाक करत आहे, नाहीतर मला साडी घालून स्वयंपाक करताच येत नाही, म्हणजे मला ते व्यवस्थित जमत नाही. तर मग आज म्हटलं साडी घालून करून बघूया स्वयंपाक करता येते का म्हणून. तर सकाळपासून चालू आहे माझं वालं. आता हे जिरं लसणाची पेस्ट टाकून घेऊया. बरोबर, जास्त काही बारीक केलेले नाही आहे पेस्ट. कांदा वगैरे मस्त भाजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये हे टाकून घेऊया मसाले. आणि आम्हाला थोडं ना जास्तच तिखट पाहिजे, त्याच्यामुळे मग थोडं 2 चमचच टाकलं. थोडा टोमॅटो टाकून घेऊया. आणि आता याला ना थोडा वेळ मस्त ते जोपर्यंत मॅश होत नाही ना तोपर्यंत याला थोडं शिजू द्यायचं. मेथी म्हणजे या शेंगाच्या भाजीमध्ये ना मेथी टाकली ना मग तर मस्त होते. 2-3 पाण्याने याला चांगलं धुवून घेतलं मी. थोडीशी कापून घेते याला आता, म्हणजे छान लागते भाजी, चविष्ट येते याच्याने थोडी मस्त. आणि आपण कसं सुकीच बनवतो ना तर त्याच्यामुळे छान लागते भाकरीसोबत तर खूपच छान. पण मी आधी मसाला आपण बनवला होता तर आता शेंगा टाकून घेऊया याच्यामध्ये मस्त, बघू शकता तुम्ही. आणि वरतून मस्त पाणी वगैरे ठेवायचं, याच्यामध्ये पाणी नाही टाकायचं, नाहीतर मग ते चांगली लागत नाही भाजी. ठेवली होती ना हे टाकून देऊया याच्यात. याच्यामध्ये ना मग थोडी अजून कोथिंबीर टाकून घ्यायची. याच्यामध्ये पाणी वगैरे काही टाकत नाही, वरती एक ताट वगैरे ठेवून देते आणि त्याच्या वरतून मस्त पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे ते वाफ्यावरच शिजून येते. कोथिंबीर मेथी हे दोन्ही पण आहे याच्यामध्ये. आणि छान मिक्स झाल्यावर मग छान वाटते. आणि भाजी शिजली का तर मग खूप जास्त चवदार लागते. याच्यावरती पाणी टाकून देते, म्हणजे मग ते वाफेवरच मस्त शिजून जाते आणि मस्त रेडी झालेली आहे. इथे शेंगाची भाजी, चपाती, लाडू तिळाचे आणि शेंगदाण्याचे, आणि मैत्री ही भात खात नव्हती त्याच्यामुळे खिचडीच टाकली मग, आणि पापड. चला मग या जेवण करायला. सर्वांना मकर संक्रांतीच्या हा खूप शुभेच्छा.
सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि तुम्ही लाडू खा, म्हणजे तुम्ही चांगले बोला, तिळगुळ खा आणि गोड गोड बोला.
हा खातो. मग काय मी वाईट बोलतो का?
नाही नाही, म्हणजे आजच्या दिवस तरी चांगले बोला. तिळगुळ खा आणि सांगा कसा झाला तर.
रिव्ह्यू छान.
छान.
तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.
बाय मित्रांनो.